टीका झाली म्हणून बिघडलं कुठं?
आम्ही डान्स बार चालवणार नाही, डान्स बार फोडणार आम्ही आहोत. योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून 4 ते 5 डान्स बार बंद केले आहेत, स्वतः व्हिजिट देऊन, स्वतः व्हिजिट देऊन. आणि म्हणून हे ह्यांना खटकत आहे. विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं योगेश कदम सभागृहामध्ये उत्तर देत आहेत, यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, त्यांना कल्पना नव्हती की रामदास कदमचा मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहामध्ये देखील उत्तर देतील.
योगेश्वर खोटे नाटे, अरे योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्यकर्ता आहे. एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे, त्याच्याकडून शिकलं पाहिजे. तर त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही. आणि राजीनाम्याची मागणी करताय. अरे बाबा, तुम्ही काय केलं? दरोडेखोर जर दुसऱ्यांना चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? का मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
मी रामदास कदमांचं एक भाषण ऐकलं, जे शिंदे गटाचे नेते म्हणून काम करतात, शिवसैनिक म्हणून काम करतात, ते असं म्हणतात, शिंदे गटाच्याच नेत्यांना टार्गेट केलं जातं, त्यांच्यावरच टीका केली जाते, त्यांचेच राजीनामे मागितले जातात. शिंदे साहेब त्याच्यावर म्हणाले, रामदास भाई तुम्ही काळजी करायची काही गरज नाही, हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे. चांगली गोष्ट आहे, कार्यकर्त्याच्या पाठीशी नेता असणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. पण त्याच रामदास भाईंचा मुलगा राज्याचा गृहराज्यमंत्री आहे. रामदास भाईंच्याच सौभाग्यवतीच्या पत्नीच्या नावावर नवी मुंबईमध्ये रेस्टॉरंट आणि बार आहे, जिथं 22 महिला डान्स करतात, अर्थात तो डान्स बार आहे. हे राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांना, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, रामदासभाईंना शोभतं का? एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन वेळेस रेड पडल्या त्या हॉटेलवर. लोक का तुमच्यावर टीका करतील? काय तुम्ही कुणाचं काय वाईट केलंय? तुम्ही सरकारचे घटक आहात. मायबाप सरकार तुम्ही जर असल्यानंतर तुम्ही जर कायदे मोडणार असाल तर बिघडलं कुठं? अहो तुमचेच रामदास भाई, तुमच्या सत्ताधारी पक्षाचे जे कोणी लोक आहेत आणि त्यांचे सो कॉल्ड प्रवक्ते आहेत, गृहमंत्र्यांचा अर्थात गृहराज्यमंत्र्यांचा महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल भूमिका ऐकली तर हसायला येतं. त्यांच्याच डान्स बार चालतो, राजीनामा मागितला तर तुम्हाला राग येतो, तुम्हाला मंत्रीपद दिलं नाही किंवा नाही म्हणून तुम्ही ढसाढसा रडता महाराष्ट्रासमोर. आणि एक महिला एका पक्षाची राज्याची अध्यक्ष आहे, तिच्या नवऱ्याला टार्गेट करून त्याच्या घरात तो दारू पिला म्हणून, तिथं ड्रग्ज सापडले म्हणून त्यांनी अजून सेवन केलंय की नाही हा तर नंतरचा विषय, परंतु ज्या पद्धतीचं ट्रॅप करण्यात आलंय उभा महाराष्ट्र जाणतोय. सत्ताधाऱ्यांवर आरोप झाले तर तुमचे नेते कुणीच बोलत नाही, विरोधकांवर ना टार्गेट करायचं असेल कपडे काढून सगळे त्यांच्या पाठीशी लागतात, म्हणजे टीका करायला कपडे काढून अर्थात इतके शब्द घाणेरडे वापरतात की विचारता सोय नाही. तुम्हीच एकटे टार्गेट होत नाही. एकनाथ खडसेंचा जावई त्या ठिकाणी सापडला म्हणून चर्चा झाली, परंतु त्यांनी ड्रग्ज घेतलंय का नाही अजून पुरावे नाही, कारण फक्त दारू घेतली म्हणून ससूननं रिपोर्ट दिला. पण तुमच्या सत्ताधारी पक्षाचा राज्याचा कृषी मंत्री ज्याला भारतरत्न दिला तो म्हणतो रम्मी खेळा, आणि मंत्र्यांनी तेवढा शब्द उचलून धरला. सभागृहात मंत्री रम्मी खेळत असेल आणि सांगत असेल की मी असं काही केलंच नाही. 48 सेकंदाची व्हिडिओ काय नुसती बदाम किलवर आणि इस्पिकचं पत्ते बघायलाच होती का? तुमच्याच शिंदे गटाच्या संजय शिरसाटांनी एवढ्या पद्धतीनं अचानक करोडो रुपयाचं हॉटेल घेतात काय, तिथं काय काय होतं आणि आरोप झाल्यानंतर ते त्याच्यातून क्विट करतात. टीका झाली म्हणून बिघडलं कुठं? टीका तर 40 आमदार उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून ज्यावेळेस तुमची लोक गुवाहाटीला गेली होती त्यावेळेस पण टीका झालीच होती की तुम्ही काय टीकेला त्या भिका घातल्यात का? उलट नवीन सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आणलं, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु सोयीनं राजकारण केलं जात आहे आणि सोयीनं चर्चा केली जाते, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय नाही, हे सुद्धा या निमित्तानं समजून घेतलं पाहिजे.
शिवसेनेमध्ये अर्थात शिंदे गटामध्ये जी जी लोक आहेत त्या अगोदर उद्धव ठाकरेंनी कशी सांभाळली असतील हा संशोधनाचा विषय, परंतु आज ते ज्या पद्धतीनं उर्मट पद्धतीनं सरकारमध्ये काम करत असतील, त्यांच्यावर आरोप होत असतील. शिरसाटांचं एक वाक्य आहे, माझ्या जर अंगावर कुणी आलं तर मी उद्ध्वस्त करून टाकेल. याचा अर्थ काय? मंत्री जर धमकी देत असेल तर लोकांनी बोलायचं नाही त्या विरोधात. बर चला, योगेश कदम साहेबांचा काय आदर्श घ्यावा महाराष्ट्राने? शिंदे साहेबांनी सांगितलं मी आहे तुमच्या पाठीशी, फार चांगला माणूस आहे. कोकणातल्या त्यांच्या त्या खेड मतदारसंघाचा त्यांनी प्रचंड विकासाचं स्वप्न बघितलंय, चांगली गोष्ट आहे. मग नवी मुंबईत का डान्स बार चालवताय? तिथं त्या बारमध्ये कसला विकास करताय? आणि मग त्याच्यावर बोलल्यानंतर मग राग का येतोय? डोकंच काम करत नाही. कदम साहेबांना विचारलं पाहिजे, जेवढ्या जेवढ्यांना ईडीच्या नोटीस आल्या आणि जे शिंदे साहेबांसोबत भाजपसोबत आले त्यांच्यानंतर नोटिसा का बंद झाल्या? चर्चा का होत नाही? हा सरकारी चमत्कार आहे का? माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी सांगितलं ईडीला, झापलं सुप्रीम कोर्टामध्ये, तुमचा राजकीय वापर होऊ देऊ नका. म्हणजे काय? सरकारची कठपुतली म्हणून काम करू नका. काय कोणाला टार्गेट करायची गरज आहे? सगळं सगळ्यांना दिसतंय. असं म्हणतात जुनी लोक सांगतात, जास्त पाप केली तर पापाचा घडा कधीतरी भरतो. सरकारचा कसा भरलाय याच्यावर कुणी विचार नाही करायचा, चर्चा नाही करायची. तुम्ही ज्यावेळेस रडून रडून गाव गोळा केलं होतं त्यावेळेस कुणीही टीका केलेली नाही. त्यावेळेस सगळ्यांना वाटत होतं भाईंवर लय अन्याय झालाय काय की. सगळं दिलं असेल त्या ठाकरेंनी तुम्हाला, अजून तुम्हालाच पाहिजे असतील, दुसऱ्यांना कोणाला मिळू द्यायचं नाही म्हणून तुम्ही इकडून इकडं उठून आला, ह्या घरातून उठून ह्या घरात आलाय. ही तुमची चूक आहे का महाराष्ट्राची चूक आहे? तुमच्या नेत्यांची चूक आहे का तुमची भूमिका आहे? जे नेते कधीच कुणासोबत राहत नाहीत त्या लोकांकडून काय अपेक्षा करायची महाराष्ट्राने? आणि तसंही सत्तेतल्या लोकांचं सगळ्यांचं मस्त चाललंय, टीकेकडे दुर्लक्ष करा. हजारो कोटी रुपये प्रत्येकाला मिळत आहेत, 50 खोके सगळे एकदम ओके आहेत, लोकांचं काही देणं घेणं नाही, लोकांच्या प्रश्नावर कुणीही बोलायला तयार नाही, उलट सगळ्यांची चेष्टा सुरू आहे. दुसऱ्याची घरं, पक्ष, नेता, संघटन फोडण्यावरच सगळ्यांचं लक्ष आहे. असं असताना तुम्हाला जर कुणी टीका केली, बरं विरोधकांचं काम काय? सत्ताधारी चुकला तर त्याच्यावर बोट ठेवणं. मग लोकशाही कशाला म्हणतात?
संवैधानिकच घटनात्मक पदावर बसणारेच लोक आरोप करतायत ना, का गल्ली बोळात मोर्चे निघाले तुमच्या विरोधात? असंही काही नाही. परंतु विरोधक बोलले म्हणून भाईंना जो राग आलाय, मिरच्या झोंबल्यात, मग तो बार तुमच्या नावाचा बंद करून टाका, डान्स बार बंद करून टाका आणि मग म्हणा तुम्हाला कोण टीका करते. कोणीही टीका करत नाही आणि महाराष्ट्र हे सगळं बघतोय. एवढंच मला या माध्यमातून मांडायचं होतं. बाकी जनता सुज्ञ आहे. काय रामदासभाई कदम जे म्हणाले जाणीवपूर्वक शिंदे गटाच्याच नेत्यांना टार्गेट केलं जात आहे का, हे वाक्य खरं आहे की खोटं आहे? तुम्हाला पटतंय का? कमेंट करून तर सांगाच. परंतु गृहराज्यमंत्र्यांनी डान्स बार चालवणं किंवा हे सगळं महाराष्ट्राला शोभा देणार आहे का? ते गृहमंत्री कसे होते ज्यांना RR Patil म्हणतात, एका झटक्यात डान्स बार बंद, आणि हे गृह राज्यमंत्री कसे आहेत जे मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं कुणालाच घाबरत नाहीत, डान्स बार बिंदास चालू ठेवतात. खरे कोण ते का हे टीका करणं योग्य की अयोग्य? 100% तुमच्या कमेंटची मी नक्कीच वाट पाहतोय. जय शिवराय.